माझे या जगात कोणीच नव्हते. आजी आजोबा होते ते गावात राहतात आणि त्यांची पण परिस्थिती बरोबर नव्हती. म्हणून मी शहरात आलो आणि काम शोधू लागलो. काही दिवस इकडे तिकडे भटकल्यावर मला काम मिळाले आणि ते काम होते एका कपड्याच्या दुकानात. मी मालकाला आपली परिस्थिती सांगितली तर मालक म्हणाला, तुला पगार मिळेल आणि दुकानात एका खोलीत राहू पण शकतो. मला हे ऐकून फार चांगले वाटले, कारण माझ्या खोलीचे भाडे वाचले होते. मालक अर्ध्या वयाचा वाटत होता. मी तिथे काम करू लागलो आणि राहू सुद्धा लागलो. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि मी मालकाच्या मनात बसू लागलो. एकदा मालकाने आपल्या घरी काही कामासाठी घेऊन गेला, तेव्हा मला त्याच्या घरी मालकाची बायको दिसली. ती पाहायला फारच छान होती आणि मालकापेक्षा कमी वयाची वाटत होती. त्या दिवशी तिने मला विचारपूस केली आणि मी पण तिला खरे होते ते सांगितले. पण तिची नजर थोडी वेगळी होती, कारण ती फार वेगळ्या पद्धतीने माझ्याकडे बघत होती. मला सांगितलेले काम मी केले आणि नंतर मालक मला दुकानात घेऊन आला. आता मला इथे काम करून काही महिने निघून गेले होते, म्हणून मी माझ्या पगाराचे पैसे घेतले आणि गावांसाठी निघालो. मी गावात जाऊन आजी आजोबांना पैसे दिले आणि 2 दिवस राहून परत आलो. कधी कधी मालकाची बायको दुकानात यायची आणि मला काही काही विचारपूस करायची, पण तिची नजर फार वेगवेगळ्या ठिकाणी असायची. पण ती पाहायला फारच छान असल्यामुळे मला पण चांगले वाटत होते, पण मी तिच्याकडे दुसऱ्या नजरेने बघत नव्हतो. मालक कधी दिवसभरासाठी बाहेर गेले असेल तर ती येऊन बसायची. दुकान तेवढे चालत नव्हते, पण त्याचा वेळ जावा म्हणून ते दुकान चालवत होते. मी जास्त आपल्या कामाकडे लक्ष देत होतो, कारण या कामामुळे मला अनेक गोष्टी घेता येत होत्या. मी मोबाईल पण घेतला होता आणि गावात पण अनेक वस्तू घेऊन जात होतो. एकदा मी खुर्चीवर बसून कपडे घडी करत होतो आणि मालकीण तिथेच उभी होती. ती आपली पायाची पायल बरोबर करायसाठी गेली आणि मला नको ते दिसले. आज पहिली वेळा मला ते दिसले होते आणि ते होते पण छान, म्हणून माझे लक्ष तिकडेच जाऊ लागले. मी तिथे बघत होतो आणि ती पायाची पायल बरोबर करत होती. तसेच तिने माझ्याकडे बघितले. आता तिला पण कळले होते माझे कुठे लक्ष आहे म्हणून, पण ती अजून त्याच अवस्थेत पायल बरोबर करत होती. त्यानंतर मीच उठून दुसरीकडे गेलो. नंतर ती पण काउंटरवर जाऊन बसली. तिच्या मनात काहीतरी शिजत होते, कारण तिचे असे वागणे वारंवार होत होते. पण ती मला डायरेक्ट काही म्हणत नव्हती, म्हणून मी पण तिला या गोष्टीबद्दल बोललो नाही. एकदा तर मी तिच्या घरी काम करत होतो आणि ती आंघोळ करायला गेली. तसेच म्हणाली, मला माझ्या रूममध्ये ठेवलेला शॅम्पू आणून दे. मी तिला शॅम्पू दिला, पण ती या स्थितीमध्ये उभी होती की मला खूप काही दिसत होते. आज तर माझी पण अवस्था बिघडत चालली होती, कारण पहिल्यांदा माझ्या डोळ्याने ते बघितले होते आणि ती मुद्दाम अशी उभी होती की मला ते दिसले पाहिजे.
पण ती अशी का करत होती मला समजत नव्हते. आता अनेकदा अशा गोष्टी घडू लागल्या. या सर्व गोष्टीमुळे माझे पण मन कसे तरी करू लागले. पण तिची आणि माझी भेट नेहमी होत नव्हती, कारण मालक मला कधी कधीच घरी घेऊन जात होता आणि ती पण कधी कधीच दुकानात यायची. आता या गोष्टी नेहमी माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळे मला पण अनेक गोष्टी आठवत होत्या. माझ्या मनात अनेक विचार येत होते. म्हणून कधी तर असा विचार यायचा की हे काम सोडून द्यायचे, पण दुसरे काम मिळणे आणि त्यात राहण्याची सोय पण होणे जास्त शक्य नव्हते. म्हणून मी इथेच काम करू लागलो. आणि एकदा ती माझ्यासोबत कामे करत होती. आज पण मला ते दिसू लागले आणि माझी स्थिती वेगळी होऊ लागली. तसेच तिची नजर माझ्या त्या ठिकाणी गेली आणि ती त्याच ठिकाणी बघत होती. आता मलाच बरोबर वाटत नव्हते आणि मी त्याला बरोबर पण करू शकत नव्हतो, कारण ती अगदी समोरच होती. आता मला कळून आले होते की तिला काहीतरी हवे आहे, म्हणून ती या प्रकारे वागत आहे. आता मला पण तिच्या अनेक गोष्टी चांगल्या वाटू लागल्या, कारण माझ्या मनात अनेक इच्छा निर्माण होत होत्या. पण आता काही दिवस ते दुकानात आली नव्हती आणि मी पण मालकाच्या घरी गेलो नव्हतो. पण एक दिवस मालक म्हणाला, मला माल आणण्यासाठी बाहेर जायचे आहे आणि मला 3-4 दिवस लागू शकतात, म्हणून तू दुकान बरोबर पाहशील आणि मालकीण येईलच दुकानात रोज. फार दिवसानंतर मालकीण येणार होती, म्हणून मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. आणि काही दिवसाने मालक रात्रीच्या ट्रेनने निघून गेले. मी त्यांना सोडायला स्टेशनवर गेलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ती दुकानात आली आणि माझ्याकडे बघून स्माईल देऊन म्हणाली, कसा आहे? तर मी तिला ठीक आहे म्हणालो. त्या दिवशी तिने मला अनेक प्रश्न विचारले आणि त्यातला एक प्रश्न होता, तुझी कोणी मैत्रीण आहे का? मी तिला म्हणालो, माझी कोणी मैत्रीण नाही आहे, तसेच मला हा सर्व गोष्टीसाठी वेळ नाही मिळत, कारण मी 24 तास इथेच असतो. तर तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, म्हणजे तुला मैत्रीण बनवायची इच्छा आहे, पण वेळ नसल्यामुळे तू बनवू शकत नाही. मी तिला तसेच काही समजा म्हणालो. तर म्हणाली, ठीक आहे, आजपासून मी तुझी मैत्रीण. मी तिला बोललो, तुम्ही कसे काय माझी मैत्रीण होऊ शकता, कारण तुम्ही तर मालकीण आहात. तर म्हणाली, मालकीण मैत्रीण होऊ शकत नाही का? मी हो म्हणालो. तर तिने आपला हात समोर केला आणि आजपासून आपण मित्र म्हणाली. मी तिच्या सोबत हात मिळवला. तिचा हात फारच नाजूक आणि कोमल वाटत होता. आम्ही त्या दिवशी फार गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर मी दुकान बंद केले आणि ती आपल्या घरी गेली. मला पण तिच्या सोबत आज बोलून फार छान वाटत होते आणि तिची पाहण्याची नजर अजूनच मनाला घायाळ करायची. दुसऱ्या दिवशी आली तर आम्ही एकदम मित्राप्रमाणे बोलत होतो आणि त्या दिवशी थोडी जवळ येऊन सुद्धा बोलू लागली.
पण यामुळे माझे लक्ष इकडे तिकडे जात होते आणि तिला पण ते समजले आणि तो दिवस पण निघून गेला. रात्री मला मालकाचा कॉल आला आणि मालक म्हणाला, तुझ्या मालकीची तब्येत बरोबर नाही वाटत आहे, म्हणून तू घरी जा आणि तिला काही मदत लागली या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे असेल तर बघून घे. मी मालकाला हो म्हणालो आणि मालकीणच्या घरी गेलो. मी घरी जाताच मालकीणला तब्येतीबद्दल विचारले तर म्हणाली, मला थोडे बरे नाही वाटत आहे, सर्दीमुळे हातपाय दुखत आहे आणि कणकण पण वाटत आहे. तिला विचारले, तुम्ही जेवण केले का? तर हो, आताच जेवण झाले म्हणाली आणि गोळी पण घेतली बोलली. आता ती पलंगवर लेटून होती आणि मी खाली बसून मोबाईल बघत होतो. पण तिचे रात्रीचे कपडे थोडे वेगळे होते आणि थोडे सरकले पण होते, त्यामुळे माझे लक्ष तिकडेच जात होते. मी तिकडे बघत होतो आणि तिने एका डोळ्याने माझ्याकडे बघितले, पण म्हणाली काहीच नाही. त्यानंतर ती मला म्हणाली, माझे डोके थोडे दुखत आहे, तर चेपून देतो का? मी तिला हो म्हणालो आणि डोके दाबू लागलो. आता माझा हाताचा स्पर्श तिला होत होता. काही वेळाने ती म्हणाली, तुझा हात लागताच माझे दुखणे कमी झाले. पण तिला काय समजणार की माझ्या डोळ्यासमोर जे चित्र होते त्याने माझे दुखणे तयार झाले होते, कारण अगदी माझ्या डोळ्यासमोर ते दिसत होते. आता मी पण तिला गमतीने म्हणालो, माझ्या हातात जादू आहे आणि त्यामुळे दुखणे दूर होतात. तर ती म्हणाली, मला पण फार दुखणे आहे, ते दूर करू शकतोस का? मला तिच्या बोलण्याचा अर्थ समजला होता, पण मुद्दाम मी तिला विचारले, तुम्ही काय बोलले मला समजले नाही. तर म्हणाली, काही नाही, पाय पण फार दुखत आहे म्हणून ते पण चेपून दे. आता मी पाय चेपू लागलो, पण आता तिची स्थिती पाहण्यासारखी होऊ लागली, कारण तिच्या चेहऱ्यावर काहीतरी भलतेच वाटू लागले आणि मी पण थोडा समोर जाऊन चेपू लागलो. मी थोडा समोर जात होतो आणि तिला अजूनच छान वाटत होते. एकदा तर तिने हलका आवाज पण काढला. मला तिची पूर्ण अवस्था समजली होती आणि मी अजूनच चांगल्या पद्धतीने काम करत होतो. आणि मला आता पाय चेपून फार वेळ झाला होता, म्हणून मी अजून थोडा वर सरकलो आणि आपले काम करू लागलो. तसेच आता माझा हात नको तिथे पण लागला. तर लगेच ती म्हणाली, काय करतो, माझ्या मनातले तुला समजत नाही का? मला किती दिवसापासून अनेक गोष्टीची गरज भासत आहे आणि तुला कळायला हवे आपल्या मैत्रीणला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून आज माझे पूर्ण दुखणे दूर कर. आता सरळ जाऊन मी तिच्या बरोबरीत आलो. आता आम्ही अगदी आमोरासमोर होतो. तो जळ श्वास मला जाणवत होता आणि तिनेच माझ्याकडे येऊन ठेवून दिले. आता त्यानं उपभोगलेल्या गोष्टीची सुरुवात झाली होती. ती तर आधीच रंगात आली होती, म्हणून मला फारच घट करून साथ देऊ लागली आणि हळूहळू त्या गोष्टीचा आनंद घेऊ लागलो. मला आता समोर जायच्या अगोदरच तिने सर्व बाजूला करून दिले आणि म्हणाली, तू पण नेहमी काय बघतो मला कळत होते, म्हणून आता तू याचे पण दुखणे दूर कर.
आणि मी एक एक गोष्टीचे फार छान पद्धतीने दुखणे दूर करू लागलो. तिचा उत्साह फारच वाढत चालला होता. आता मला त्या गोष्टीकडे येण्यास वेळ लागला नाही आणि त्यात प्रवेश पण करण्यात जास्त वेळ घेतला नाही. पण माझ्या या प्रतिक्रियेमुळे तिला दुःख जाणवू लागले आणि म्हणाली, सावकाश. आता मी सावकाश फार चांगल्या प्रकारे आनंद व्यक्त करत होतो आणि तिला पण फारच छान वाटत होते. त्या दिवशी तिने मला अनेक गोष्टी शिकवल्या आणि तिने शिकवलेल्या गोष्टी ऐकून मी तसाच वागत होतो. जास्त वेळ होऊन सुद्धा त्याची पर्वा कोणालाच नव्हती. पण काही कालांतराने समाप्तीचा वेळ आला आणि त्यानंतर आम्ही तसेच होतो. आणि ती म्हणाली, मला फार दिवसापासून हे दुखणे होते आणि तुझ्या मालकाच्या बिमारीमुळे ते दूर होत नव्हते. त्यानंतर एक दिवस तू दिसला आणि आपली मित्रता झाली, म्हणून मला वाटले की तू फार चांगला आहे, म्हणून तुला मी या गोष्टीसाठी निवडले. त्या दिवसानंतर तिला कधीच त्या गोष्टीचे दुःख झाले नाही. तिने माझी पगारवाढ पण केली आणि मला अनेक वस्तू पण खरेदी करून देत होती. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.